बोरी येथे मतदान यंत्राची माहिती व जनजागृती करण्यात आली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे ग्रामपंचायत चौकामध्ये मतदान यंत्राची माहिती व जनजागृती करण्यात आली. माननीय निवडणूक आयोगांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिंतूर तालुक्यातील बोरी येथे प्रभावीपणे ईव्हीएम व्हीव्हीपीएटी जाग जनजागृती. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आगामी होऊ घातलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, जिंतूरचे तहसीलदार राजेश सरोवदे, नायब तहसीलदार मुंडे यांच्या मार्गदर्शनाने जिंतूर तालुक्यात ईव्हीएम व्हीव्हीपीएटी मोहीम राबविण्यात येत आहे. बोरी येथे मास्टर ट्रेनर सोपान खताड सर यांनी उपस्थित मतदारांना मतदान यंत्राविषयी माहिती देऊन त्यांचे प्रश्न व शंकांचे समाधान केले. यावेळेस बोरी येथील माननीय रफिक भाई, पत्रकार माननीय राजूरकर, प्रतिष्ठित नागरिक अमर चौधरी व इतर अनेक उपस्थित होते. या पथकासोबत पोलीस कर्मचारी बंदुके व तहसीलचे शिपाई नईम भाई तसेच बोरी ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी यांचा समावेश होता. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, जिंतूर, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.